प्रेक्षकांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जो सत्या आहे त्याची तब्येत, जो बलमा आहे तो सत्यासोबत बोलत असतो आणि म्हणत असतो, काय रे सत्या, असं का वागतोयस तू, बोल ना माझ्यासोबत. अरे हा स बलमा तुला माहिती का, दारू प्यायला लागला होता, सिगरेट, अरे वाईट वळणाला लागलो होतो मी आणि तूच मला चांगलं वळण लावलं सत्या. आणि तूच एक मित्र म्हणून जेव्हा मला सगळे सोडून गेले होते ना सत्या, तेव्हा तूच माझी साथ दिली आणि आता तू माझी साथ सोडतोय. अरे ह्याच हाताने मला चांगलं शिकवलं, चांगलं मार्गाला लावलं आणि आता तूच माझी साथ सोडतोय सत्या. अरे काहीच कसं वाटत नाही सत्या तुला, का मला सोडतोय रे तू माझी साथ? अरे हेच हात होते ना ते, कुठं गेले तुझे आता ते हात? तुझ्या मित्रासाठी धावणार नाही आहे का? अरे तुझा सत्या, अरे परत तुझा हा बलमा काही वाईट वळणाला लागन तुला वाटत नाही का? का असं करतोय सत्या? का तुझ्या मित्राला सोडून चाललायस तू सत्या? असं का बोलतोय सत्या? सत्या तू माझं बोलणं ऐकतोय ना, मग माझ्याशी बोलणार आहे, माझ्याशी बोलत का नाही आहे? बघा ना पप्पा, सत्या माझ्याशी बोलत नाही आहे, त्याला काय झालं असेल, माझ्याशी का बोलत नसेल, एवढं रुसलाय का माझ्यावरती? तर आता लगेच चित्रकार म्हणतात की अरे बलमा, आपल्या सत्याला काहीच होणार नाही आहे, तू काळजी करू नकोस असं म्हणतात. तर आता लगेच बलमा म्हणतो की हो ना, मला पण माहिती आहे आपल्या सत्याला काय होणार नाही आहे, पण बघा ना तो कसं वागतोय, माझ्याशी बोलत नाही ना, मला याचं खूप वाईट वाटतंय. आणि आता इकडं जी मंजू आहे ती पोलीस स्टेशनला चाललेली असते, तेवढ्यात ती आता येते आणि देवासमोर आलेली असते, देवीच्या मंदिरापासून चाललेली असते, देवीच्या मंदिरामध्ये त्याच कपड्यावर आलेली असते आणि तिथे एक बाई परडी घेऊन येते आणि ती मंजूला एक साडी ते देते आणि म्हणते की पोरी हे बघ, तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील, तू जे मागशील ते पूर्ण होईल. आणि मंजू मनातल्या मनात म्हणते, मी माझी इच्छा पूर्ण करण्यासाठी देवीकडे हट्ट करायला आले आहे, मला माझी इच्छा देवीकडून पूर्ण करून घ्यायची आहे असं ती म्हणत असते. आणि आता ती बाई तिला परडी देते, ती साडी देते आणि म्हणते की जा, साडी ही साडी घालून ये आणि तुझा नवस बोल आणि तुझा नवस पूर्ण करेल देवी आई असं म्हणते. आणि आता जी मंजू आहे ती म्हणते ठीक आहे. आणि आता मंजू साडी घालायला निघून जाते आणि साडी बदलून ती परत येते. तर ती पूर्ण केस मोकळे सोडून लाल साडी घालून तिथे येते आणि ती त्या बाईला शोधते, कुठं गेली आहे ती बाई, पण तिला कुणी दिसत नाही. तिथे देवीच्या रूपामध्येच तिला एक बाई भेटलेली असते आणि ती आता ती परडी घे परडी बघते कुठं आहे ती बाई, सापडत नाही. मग ती परडी घेते आणि ती डोक्यावर घेऊन चाललेली असते. ती गुडघ्यावरती आता वरती मंदिरात जाणार असते, ती गुडघ्यावर चाललेली असते. सगळेजण तिच्याकडे बघत असतात. तर ती म्हणत असते, देवी आई आता माझ्या सत्याला तूच बरं करायचं आणि ह्या सगळ्या संकटातून तूच माझ्या सत्याला वाचवायचं, मला माहीत नाही आहे देवी आई, तू काही कर पण माझ्या सत्याला वाचव असं ती म्हणते आणि म्हणत असते. सत्या तिला पहिलं सगळं आठवत असतं, सत्या आणि तिचं कसं झालं होतं आणि ती सत्या ती हरवली होती, सत्याला किती त्रास झाला होता हे सगळं आठवत राहतं. तर आता मंजू सगळं आठवत आठवत रडत असते. तर आता तेवढं तिथे ती वरती जायला लागते गुडघ्यावरती आणि तिच्या पायाला काहीतरी लागतं, तिच्या पायातून रक्त पण येत असतं आणि ती वर चाललेली पण असते. तर इकडं आता जे चित्रकारां ते आहे ते सत्यासोबत बोलत असतात आणि आता अचानकच सत्याला त्रास व्हायला लागतो. सत्या खूप कसतरी करायला लागतो आणि खूप डोळे वगैरे पांढरे करायला लागतो. तेवढ्या तिथे आता बल चित्रकारां ते डॉक्टरांना बोलवतात. डॉक्टर म्हणतात, हे बघा, तुम्ही बाहेर थांबा, आम्हाला उपचार करावे लागतील सुरू. आणि ते आता चित्रकाराला त्यांना बाहेर थांबायला सांगतात. चित्रकारां ते बाहेर थांबतात आणि आता डॉक्टर त्या सत्यावरती उपचार सुरू करतात. आता इकडं सगळेजण रडत असतात. चित्रकार म्हणतात, बलमा काय झालं सर रे, कुणाला सांगायला नको, नाहीतर मग मी तुला माहिती ना कशी येते. तर आता ते सगळेजण शांत बसले असतात. तर इकडं आता जी मंजू आहे ती खूप रडत असते, तिच्या गुडघ्यांना खूप त्रास होत असतो, तरी पण ती ती पडे घेऊन वरती चाललेली असते, कारण देवी आईला ती नवस बोललेली असते, मला माझ्या सत्याला लवकर बरं करायचं आहे. बघूया आता पुढील भागामध्ये सत्या खरंच बरा होईल का आणि मंजू वाचू शकेल का, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.